नमस्कार, मी Rahul Kulkarni. गुजरात विधानसभेची निवडणूक जवळपास गेल्या तीन चार निवडणुका खूप जवळून मी बघितल्यात. आत्ता जो भारतीय जनता पार्टीनं मागच्या निवडणुकीमध्ये विक्रमच केला आणि ज्याच्याबद्दल त्यांचं भयंकर कौतुक झालं की खरं तर गुजरात ही तशी हिंदुत्वाची प्रयोगशाळाच. तिथे जे झालं ते नंतर देशपातळीवरती भारतीय जनता पार्टीनं आणलं, ते महाराष्ट्रामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे, म्हणजे धार्मिक पोलरायझेशन. पण आज हे फक्त भाजपामध्येच होऊ शकतं असं मी जेव्हा म्हणतो की आज भूपेंद्र पटेल जे गुजरातचे मुख्यमंत्री आहेत ते सोडून बाकी सगळ्या मंत्र्याचे राजीनामे भाजपनं घेऊन टाकले. तीन वर्षांचा कार्यकाळ झाला त्यांचा. आणि ते का झालं तर मी सुरतमध्ये ती विधानसभा निवडणूक कव्हर करत होतो आणि तेव्हा सुरतमध्ये आपची खूप हवा होती आणि तेव्हा सुरत महानगरपालिकेमध्ये वीस एक नगरसेवक आपचे निवडून आले होते. हा भाग वेगळा की ते नगरसेवक ते राखू शकले नाहीत. नेहमीप्रमाणे भारतीय जनता पार्टीची जी पद्धती असते त्याप्रमाणे त्यांनी ते सगळे आपचे नगरसेवक स्वतःकडे घेतले. पण तेव्हा अरविंद केजरीवाल यांची जी हवा होती तिथे माध्यमात काम करणारा एक मोठा चेहरा त्यांच्याकडे आला होता आणि मग गोपाल पटलिया वगैरे ही जी त्यांची टीम होती ज्यांच्या अनेक मुलाखती मी केल्या त्या काळामध्ये, त्या आजही यूट्यूबवरती अवेलेबल आहेत. तेव्हा माझ्या असं लक्षात आलं होतं की आज नाही तर उद्या आप हा भारतीय जनता पार्टीचा चांगला एक अपोनंट बनू शकतो, प्रायर की त्यांनी संघटनात्मक काम करणं गरजेचं आहे. पण आज ज्या पद्धतीनं आपचा प्रवास आहे ते बघता आणि पंजाबमध्ये त्यांनी सत्ता नाही राखली तर आपचा हा जो प्रयोग आहे की ज्याला तशी कोणती पॉलिटिकल आयडिओलॉजी नाही आहे आणि भ्रष्टाचाराला विरोध ह्या एका मुद्द्यावरती ते पुढे आले होते, जी आयडिओलॉजी भारतीय जनता पार्टीनं प्रयत्नपूर्वक संपवली. म्हणजे अरविंद केजरीवाल जेलमध्ये गेले, मनीष सिसोदिया जेलमध्ये गेले आणि मग आत्ताच बातमी येते आहे की पंजाब डीजीवरती धाडी पडल्यात आणि पंजाब डीजीच्या घरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये सोनं आणि पैसे सापडले. हे असं योगायोगाने घडत नाही, सीबीआयची ती कारवाई. पण आपण बोलतोय गुजरातबद्दल, तर तिथे आपचा संदर्भ असा आहे की तिथे आता जी पोटनिवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीमध्ये आपला चांगलं यश मिळालं. म्हणजे खूप प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी करून सुद्धा ती जागा भारतीय जनता पार्टीला जिंकता आली नाही आणि त्याचा परिणाम म्हणून असं म्हणतात की ह्या सगळ्या मंत्र्यांचे राजीनामे झालेले आहेत. माझ्या मते असं नसावं. एक तर दोन वर्षानंतर निवडणुका आहेत. भारतीय जनता पार्टीचा गुजरातमध्ये तरी किमान हा पॅटर्न आहे की इतकी मोठी जी अँटी इन्कम्बन्सी आहे, दीर्घकाळ सरकार सत्तेवरती आहे, म्हणजे चिमनभाई पटेल यांचं सरकार पडल्यापासून तिथे केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीच आहे आणि दोन हजार दोन पासून तर नरेंद्र मोदी हेच एक हाती आणि आता अमित शहा एक हाती गुजरातची सत्ता राबवत आहेत आणि कशा पद्धतीनं राबवत आहेत ते आपण बघितलं. मागच्याही विधानसभा निवडणुकीमध्ये जे मराठी भाषिक आहेत आणि आता केंद्रीय मंत्री आहेत त्या पाटील साहेबांनी, गुजरात ते प्रदेशाध्यक्ष होते, तर त्यांनी आत्ताच्या जलसंपदा मंत्र्यांनी केंद्रातल्या इथे एक पॅटर्न राबवला. अर्थात तो वरच्या हायकमांडच्याच सांगण्यावरून असेल, ते म्हणजे सत्ताधारी असलेले तेव्हा सगळे मंत्री आणि बहुतांश जणांना तिकीटच दिली नाहीत.
त्यांना तिकीट दिलं नाही, उहूं की चू कोणी काही करू शकलं नाही. रुपाणीना एका दिवशी वन फाईन मॉर्निंग, हा प्रयोग त्या तेव्हा पण झाला होता की रुपाणी यांना सांगितलं की तुम्ही राजीनामा द्या, त्यांनी राजीनामा दिला, भूपेंद्र पटेल मुख्यमंत्री बनले. तेव्हा रुपाणींच्या, आज दुर्दैवाने ते नाहीत आपल्यामध्ये, रुपाणींच्या मंत्रिमंडळामध्ये जे मंत्री होते त्यांना असं एका दिवसात भाजपनं घरी पाठवलं होतं. हे भाजप करू शकतो, त्यांना ते परवडतं, कारण त्या पातळीवरचं पक्ष संघटन त्यांनी तिथे केलंय. तर त्यांचा प्रयोग काय ते नीट लक्षात घ्या. अँटी इन्कम्बन्सीचा जो फॅक्टर आहे, जो सतत सरकारला अडचणीचा ठरतो, तो अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर भाजप गुजरातमध्ये अशा पद्धतीनं दूर करतं. काय करतं तर जेवढे जेवढे मंत्री आहेत ह्या मंत्र्यांना ते दूर करतात आणि दूर केल्यानंतर मग नवीन चेहरे येतात आणि नवीन चेहऱ्याच्या माध्यमातून नवीन कारभार होतो. महाराष्ट्रात त्याची खूप गरज आहे. महाराष्ट्रामध्ये पहिल्याच टप्प्यामध्ये श्री धनंजय मुंडे यांचं मंत्रिमंडळात त्यांची गच्छंती झाली. अब्दुल सत्तार त्यांना संधीच नाही मिळाली आत्ताच्या ह्याच्यामध्ये. माणिकराव कोकाटेंचा खाते बदल करावा लागला. म्हणजे सरकारची वर्षपूर्ती व्हायच्या आतच हे सगळं झालं. आणि आत्ताही सरकारमध्ये असलेले काही मंत्री आणि त्यांचा एकूण कारभार निसंदिग्धपणे संशयास्पद आहे. आणि मग असं म्हणू शकतात भारतीय जनता पार्टीचे लोक की मित्रपक्ष आहे, त्यांचं आम्ही काही करू शकत नाही, पण चेहरा सरकारचा हा भारतीय जनता पार्टी आहे. आजही लोकांना सरकारच्या विरोधामध्ये सगळ्यात मोठा रोष काय असेल तर तो भ्रष्ट कारभाराचा. कोणत्याही लोकहितकारी योजना, आता काही अपवादात्मक लाडक्या बहीण वगैरे सारख्या, पण ज्याला व्यापक स्वरूपामध्ये समाजहित आपण म्हणतो असं, किंवा ज्याची युटिलिटी प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे अशी अशी योजनांची सध्या महाराष्ट्रामध्ये फारशी अंमलबजावणी होताना दिसत नाही. शहरी भागामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची कामं उत्तम चाललेली आहेत, कारण फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमीमध्ये महाराष्ट्रामध्ये किमान वन ट्रिलियन इकॉनॉमीचं कॉन्ट्रीब्युशन महाराष्ट्राने करायला हवं, त्यासाठीचा हा यत्न आहे. आणि आपण बघतो आहोत की मित्र असेल किंवा केंद्र सरकारचा जो कॅपेक्स आहे त्याच्या माध्यमातून पायाभूत सुविधामध्ये मोठ्या प्रमाणात आज गुंतवणूक होतीये. जसं पुण्यामध्ये मेट्रोचं मोठं जाळं सुरू आहे, मुंबईमध्ये अगदी भुयारी मेट्रो केली जाते वगैरे. हे सोडता ह्या सरकारचं स्वतःचं अस्तित्व म्हणून जे काही असतं ते फारसं दिसत नाही. अर्थात एक वर्षाच्या काळात आपण या सरकारबद्दल बोलतोय, पण ह्या एका वर्षाच्याच काळामध्ये सरकारच्या एकूण कारभाराविषयी, त्यांच्या मंत्रिमंडळातल्या काही मंत्र्याविषयी आणि भारतीय जनता पार्टीतले काही मंत्री वगळता, कारण ते तिथे काही फार कोणाला बोलायला वावच नाहीये भारतीय जनता पार्टीमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पण ती स्थिती आहे, पण एकनाथ शिंदेच्या बद्दल तशी आहे. त्यामुळे तो गुजरात पॅटर्न हा महाराष्ट्रामध्ये येऊ शकतो का याची आता चर्चा होणं अपेक्षित आहे, कारण त्याचा सुतोवाच खुद्द मुख्यमंत्र्यांनी केलं होतं. मुख्यमंत्री असं म्हणाले खाजगीपणे आणि जाहीरपणे की ह्या वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये पुन्हा आपण मंत्रिमंडळाची फेररचना करू, काही चेहरे नवीन आणू, काही चेहरे हे घरी पाठवले जातील. अर्थात काही चेहरे नवीन आणणं किंवा घरी पाठवणं हे लगेच होईल असं मला वाटत नाही, कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत. पण हे गुजरातमध्ये भाजपनं सतत केलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर नलिफाय करणं किंवा तो पूर्णपणे नाहीसा करणं याच्यात त्यांना यश आलंय. दुसरं, जे गुजरातमध्ये पक्ष संघटन त्यांचं एवढं स्ट्रॉंग आहे, तसं त्यांचं महाराष्ट्रामध्ये नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. आता त्यांनी बरेच मराठा नेते आपल्याकडे घेतले. पहिल्या टप्प्यात दोन हजार चौदा ते एकोणीस तोच प्रयोग केला. आत्ता एकोणीस ते चोवीसच्या अनुभवानंतर पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या मूळ नेत्यांना संधी मिळताना दिसते आहे. पण तरी तरी सुद्धा नवं नेतृत्व जे येतंय त्यांना संधी मिळालेली आहे. जसं नितेश राणे हे पक्षात स्थिरावले आणि मंत्री झाले, अशी कितीतरी तुम्हाला नावं मी सांगू शकतो. पण तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीचं जे पक्ष संघटन गुजरात सारखं महाराष्ट्रात असणं अपेक्षित आहे, तसं नाहीये. आता म्हणूनच बघा, काल परवा रवींद्र चव्हाण यांचं स्टेटमेंट आलं की मंत्र्यांना त्यांनी सांगितलं की परफॉर्मर पेरिश. हे किमान भारतीय जनता पार्टीच्या मर्यादेत तर निश्चितपणे होऊ शकतं. प्रश्न आहे तो इतर दोन पक्षाचा, सहकारी मित्र पक्षातल्याबद्दल असं होऊ शकतं का? राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजे अजित पवारांच्या संदर्भामध्ये इतकं काही भारतीय जनता पार्टी हस्तक्षेप करेल असं मला वाटत नाही. पण एकनाथ शिंदेच्या संदर्भामध्ये मात्र याची पूर्ण खात्री आहे की एकनाथ शिंदे यांच्या काही मंत्र्यांना घरी जावं लागू शकतं. कितीतरी नावं तुमच्या डोळ्यासमोर येतील लगेचच. म्हणजे सगळ्यात वादग्रस्त नेत्यांची नावं सांगायची झाली तर भरत गोगावले, संजय शिरसाट ही लगेच आढळणारी नावं. आणखी अशी काही नावं आहेत की ज्यांच्या नावाबद्दल आपण चर्चा करू शकतो. पण आज मला सांगायचं होतं तो गुजरात पॅटर्न ते का करतात, कशामुळे करतात आणि त्याच्या माध्यमातून हे राजकारण कसं पुढं जातं. उद्या सकाळी जे पी नड्डा आणि अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये नव्या मंत्रिमंडळाचा विस्तार आहे आणि त्याच्यातनं गुजरातमधल्या की जी गुजरात ही निवडणुकीच्या संदर्भातल्या व्यवस्थापनाची पण एक कार्यशाळा झालेली आहे, त्याचा एक नवा पॅटर्न पुन्हा देशाला पाहायला मिळेल. हे भारतीय जनता पार्टीचं यश आहे आणि ते यशस्वीपणे करून दाखवत आहेत. तुम्हाला तो पक्ष आवडो किंवा न आवडो. थांबूया आपण इथे.